प्रेक्षक हो आणि मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या चॅनलवर नातं मैत्रीचं. आज महायुतीचा शेवटचा भाग आहे आणि ह्या आठ दिवसामध्ये आपल्याला बरेचसे राज बाहेर आलेले दिसलेत. आपल्याला हेही समजले की सायली आणि जानकी ह्या लहानपणापासूनच्या मैत्रिणी आहेत, सोबतच लहानाच्या मोठ्या झाल्या आहेत आणि मधुभाऊंनी त्यांचं पालनपोषण केलेलं आहे. आणि सगळ्यात मोठा ट्विस्ट आलेला आहे की जानकीची आई आहेत आणि जानकीची आई कुठेतरी जिवंतच आहे. तर अशा नवनवीन एपिसोड पाहण्यासाठी तुम्ही आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. तर चला मग सुरू करूया आजचा एपिसोड. घरोघरी मातीच्या चुली यामध्ये बघूया नेक्स्ट एपिसोडमध्ये काय होणार आहे. आई रूममध्ये बसलेल्या असतात आणि जानकी आईजवळच असते आणि म्हणते, काय तुमच्या डोळ्यात पाणी आई? डोळे आईचे डोळे पुसते आणि सणासुदीला असं डोळ्यातून पाणी काढायचं नाही, कॉफी घेतली नाही सकाळपासून, काही खाल्लेलं नाही, असं करून कसं चालेल? आई म्हणते, मला काही नको, कॉफी नको, माणसंही नकोत, कोणी नकोय मला, मला कोणाशी काही बोलायचं नाहीये. ही अशी कशी वागताय, एवढी मोठी झालीये तरी शहाणपण नाही, काहीही नाही. माझ्या डोक्यात ना नुसता विचारांचा, म्हणजे कधी हे विचार तर कधी ते विचार, नुसता गुंता. जानकी म्हणते, आई नका एवढा विचार करू, अहो ते ऐश्वर्या मुद्दाम करते तुम्हाला त्रास व्हावा म्हणून, आणि तुम्ही पुरतं त्या सगळ्यांच्या ह्याच्यामध्ये अडकलायत. आणि एवढंच काय तर सारंग भाऊजीकडनं तर काहीच अपेक्षा नाही आहे आणि त्यातल्या त्यात शर्वरी वंश त्या पण ऐश्वर्यावरच विश्वास ठेवतायत. आपण आपल्या मनाचा आवाज ऐकायचा. तुम्ही एकदम बरे आहात आई, तुम्हाला काही झालेलं नाही आहे. आई म्हणते, अगं पण त्यांचंही काही ह्यात चुकीचं नाही आहे. तूच सांग ना जानकी, आपण ज्यांच्यावर प्रेम केलं, ज्याच्याबरोबर आयुष्यभर राहिलो, तो माणूस एकदम असा ना अचानक नाहीसा झाला तर असं कसं स्वीकारायचं गं? आं म्हणजे त्रास होणारच ना. जानकी म्हणते, हो आई, का नाही होणार? आणि एवढा विचार करून आपले नाना कुठे गेलेले आहेत, ते लवकर घरी येतील. आई म्हणते, अगं दोन दिवस झालं सारखं तू हेच सांगतेस, आलेत का ते घरी? का आले नाहीत? आणि नानांना जिथं डांबून ठेवलेलं असतं त्या ठिकाणी दोन गुंड पीत असतात. त्यातला एक म्हणतो, संपव संपव, आज धुरवडा आहे ना. दुसरा म्हणतो रिकामी बाटली दाखवत, स्टॉक खाली, घसा पण ओला नाही झाला रे. आणि ते लोक दुसरी बाटली घेतात आणि फोडतात. ते दोघंही दुसरी बाटली आणायला तिथून उठून जातात. आणि इकडे नाना खुर्चीत बांधलेले असतात. नाना हळूहळू पायानं काचापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करत असतात आणि एक काच त्यांच्या पायाच्या बोटाला लागतो. आणि इकडे जानकी आईला म्हणते, आई नाना येतील, माझा विश्वास आहे, मी नानांना शोधून काढेल, मी नानांना घरी आणेल. आई म्हणते, आणशील ना? मला न कोणास ठाऊक, आता भीती वाटायला लागली. आता त्यांना काही झालं नसेल ना? ते सुखरूप असतील ना? जानकी म्हणते, आई बस आता, किती वेळा आपण त्याच त्याच गोष्टीवर बोलणार आहोत. मी सांगते ना तुम्हाला, नाना सुखरूप आहेत, त्यांना काही झालेलं नाहीये. परत आईचे डोळे पुसते आणि म्हणते, थोडा धीर धरा आणि स्ट्रॉंग व्हा, जरा फ्रेश राहा. नानांना आवडेल का असं रडत बसायला? किती त्रास करून घेताय स्वतःला? नाही ना आवडणार? बरं तुम्ही सकाळपासून काही खाल्लेलं नाही, ही कॉफी घ्या, थोडं बरं वाटेल तुम्हाला.
आणि आई म्हणते, तू मधुभाऊला लपवलंयस का? आणि जानकी म्हणते, लपवलंय म्हणजे बाहेर त्यांच्या जीवाला धोका आहे, आपल्याकडे ते सेफ असतील म्हणून मी त्यांना आपल्या आउट हाऊसमध्ये ठेवलंय. आणि आई म्हणतात, का, कशासाठी ही? पण जानकी म्हणते, हे तुम्हाला नंतर सांग सगळं सांगते आई मी, माझ्यावर विश्वास ठेवा. माझे मधुभाऊ कोणाचंच वाईट करू शकत नाहीत, खून तर खूप लांबची गोष्ट आहे. आई म्हणते, अगं पण तू चांगलीस, ते पण खूप चांगले आहेत. कधी कधी काय होतं ना, आपण कोणाला तरी मदत करायला जातो आणि आपल्यावरच संकट येतं. तू कुठल्याही संकटात सापडू नको हं जानकी, मला काळजी वाटते बघ तुझी. आधीच या घरावर काही कमी संकट आलंय का? वाईटाचं सावट आलंय. जानकी म्हणते, नाही आई, कोणीही कुठल्याच संकटात सापडणार नाही, मी सगळं ठीक करेल. आणि इकडे नाना काच मिळवण्यात यशस्वी होतात आणि हाताची दोरी तोडण्याचा प्रयत्न करत असतात. सायली म्हणते, आई बाबा, मला तुम्हाला रंग लावण्याची परवानगी हवी आहे. आणि कल्पना नकार देतात, पण पूर्णा आजी म्हणते, लाव तू. आणि ती परमिशन देते. आणि प्रिया येते आणि म्हणते, ही प्रेमाची नाटकं करू नको सायली, असं केल्याने ही माणसं तुझी होणार नाहीत. आणि सायली म्हणते, ही माणसं माझीच आहेत प्रिया, तू या घरात पाहुणी आहेस. आणि प्रिया मनातल्या मनातच म्हणते, मला पाहुणी म्हणून हिणवतेस का? मी थोड्याच दिवसात या घरची मालकीण होणार आहे. आणि प्रियाच्या डोक्यामध्ये काहीतरी येतं आणि ती काहीतरी थंडाईमध्ये मिळवते आणि सायली तिच्या सासऱ्याला पिवळा रंग लावते आणि अश्विनला म्हणते, तुमची साथ असली ना मला माझा भाऊ माझ्या पाठीशी आहे असं वाटतं. आणि त्याला पिवळा रंग लावते आणि म्हणते, हा पिवळा रंग तुमच्या खंबीरपणाचा. आणि हे सगळे लबाड प्रिया लांबून पाहत असते आणि प्रतिमा आत्याकडे जाते आणि म्हणते, तुमच्यासाठी पिवळा रंग ममत्वाचा. आणि प्रिया माणसाला एक ग्लास घे घेते आणि म्हणते, त्या मॅडम आहेत ना, त्या मॅडमला हा ग्लास द्यायचा. आणि अश्विन तेथे येतो आणि म्हणतो, आ सायलीने ह्या ट्रेमधला ग्लास काढलाय म्हणजे ह्यात मठ्ठाच असणार आहे. आणि तो ग्लास घेऊन तो प्रियाकडे जातो आणि तिला पाजवतो. आणि सायली तो ग्लास तोंडाला लावणार तोच चैतन्याचा धक्का सायलीला लागतो आणि ग्लास पडतो. इकडे प्रिया मात्र पूर्ण ग्लास खाली करते आणि नाचत असते. आणि सायलीजवळ जाते आणि म्हणते, ए सायली, कुठं जातेस ग? मधुभाऊ रणदिवेकडे आहेत ना? आणि इकडे ती इकडे जेलमध्ये लेडी कॉन्स्टेबल साक्षी आणि एका महिलेला घेऊन येतात. साक्षी म्हणते, हिने माझे केस ओढले. दोघी भांडणं करत असतात. आणि लेडी कॉन्स्टेबल म्हणते, हे काय चाललंय दोघींनी दोघींना सांगते मी गप्प बसा म्हणून. ऋषिकेश हे सगळं ला लांबून ऐकत असतो, पाहत असतो. आणि लेडी कॉन्स्टेबल म्हणते, आता भांडलात ना तर दोघींना एक एक लावेन. आणि पोलिसांना म्हणते, सर, ह्या दोघींनी माझं जगणं मुश्किल केलंय. अहो सर, ह्या जेलमध्ये कुत्र्या मांजरासारखे भांडणं करतायत कधीपासून. आणि साक्षी म्हणते, let's me. आणि दुसरी म्हणते, ए इंग्लिश झाडू नकोस नाही तर झाडून काढेल मी. आणि साक्षी म्हणते, हे काय करणार ग तू, आ काय करणार? सर, मी तुम्हाला सांगते, मी माझी बसले होते, ही माझ्याजवळ आले, हिने माझ्या तोंडाला रंग फासला आणि मला सारखी खुनी खुनी बोलत असते. सर, हिने माझे केससुद्धा ओढले.
दुसरी बोलते, केसच ओढले ना, टक्कल तर नाही केलं ना? आणि साक्षी म्हणते, ये गं तू, बघते जरा, दे मला. आणि पोलीस म्हणतो, एक मच्छी मार्केट वाटलं का तुम्हाला? पोलीस स्टेशन आहे, काय चाललंय? आणि त्या दुसऱ्या महिलेला म्हणते, तू जरा सुधर, तुझ्या खूप कंप्लेंट्स आहेत माझ्याकडे आणि जर तू सुधरली नाहीस ना तर खडी फोडा फोडायला पाठवेल मी तुला. आणि दुसरीकडे आणि ती म्हणते, पाठवा सर, नाहीतर इथे बसून लय कंटाळा आलाय बघा. आणि पोलीस म्हणतात, तुला मोठ्या जेलमध्ये पाठवतो. ती म्हणते, हो चालेल, पण ह्या मांजरीलाही पाठवा माझ्यासोबत, हिची ना गोगलगाय करते. आणि पोलीस कॉन्स्टेबलला म्हणतात, मॅडम वेगळं ठेवा ह्या दोघींना. आणि सायलीला बसवतात आणि दुसरीला घेऊन जातात. साक्षीदार साक्षीची नजर चार्जिंगला लावलेल्या फोनवर जाते आणि ती पटकन उठून महिपतला फोन लावते. मागे ऋषिकेश असतो. महिपत म्हणतो, साक्षी तुला फोन पाठवलेला अजून तुझ्यापर्यंत पोहोचला नाही का? साक्षी म्हणते, ते सगळं सोडा, मला अगोदर सांगा मधुभाऊ सापडला का? आणि लगेच ऋषिकेश चकरा मारायचा थांबतो आणि ऐकतो आणि म्हणते, बेस्ट अण्णा, तुम्ही जर त्या मधुभाऊला पकडायला माणसं पाठवलीत ना ते बेस्ट केलं. आता फायनली त्या म्हाताऱ्याची विकेट जाणार, संपवून टाका त्याला, कायमचं संपवा. आणि त्या म्हाताऱ्याला जो कोणी वाचवायला येईल ना त्याला पण कायमचं संपवा. आणि ऋषिकेश हे सगळं बोलणं ऐकतो आणि ते लेडी कॉन्स्टेबल येते आणि तिच्या हातातून मोबाईल घेते आणि म्हणते, काय चाललंय तुझं? तुझ्या घरचा फोन आहे का? आणि कोणाला बोलत होतीस? चल चल तिकडे जाऊन बस. आणि ऋषिकेश म्हणतो, कोण आहे ही मुलगी आणि काय बोलत होती? मधुभाऊ म्हणजे मधुभाऊच्या जीवाला धोका आहे आणि त्यांच्यासोबत जानकी आहे म्हणजे जानकीच्या पण जीवाला धोका आहे. आणि इकडे अर्जुन नाचत असतो आणि सायली म्हणते, काय बोललीस परत बोल. प्रिया म्हणते, काय बोललीस परत बोल म्हणजे बोलते, घाबरते की काय? मला माहिती आहे तू मुळशीत मधुभाऊला लपवलंयस. आणि सायली अर्जुनला शोधत शोधत अर्जुनकडे जाते. आणि सायली अर्जुनला म्हणते, प्रिया म्हणत आहे की आपण मधुभाऊला जानकीच्या घरी मुळशीत लपवलंय. प्रिया तिथल्या खांबाशी बोलते, मधुभाऊला लपवलंय ते मला कळलंय. आणि तिथे नागराज येतो आणि त्याला नागराजला बघून प्रिया म्हणते, रणदिवे. नागराज म्हणतो, काय? आणि प्रिया म्हणते, मधुभाऊला लपवलंय ते मला कळलंय. नागराज प्रियाला गप्प बसवण्याचा इशारा करतो, तिचं तोंड दाबतो आणि तिला बाहेर आणतो. त्याची नजर महिपतच्या गाडीवर पडते आणि म्हणतो, महिपतची गाडी? महिपत इथे काय करतो? आणि प्रियाला महिपतच्या गाडीत बसवतो आणि महिपत म्हणतो, हिच्यावर कशाला वेळ घालवतो तू? आणि नागराज म्हणतो, ऐकायचंय तुला? आणि प्रियाच्या तोंडावरचा हात काढतो आणि प्रिया म्हणते, मधुभाऊ कुठे आहेत माहिती आहे? मुळशीत रणदिवेच्या घरी. आणि मधून प्रतिमा बाहेर फोनवर बोलत येत असते आणि तिची नजर महिपतच्या गाडीवर पडते आणि ती कल्पना येते आणि ती म्हणते, काय झालं? कोण आहे तो माणूस? आणि तिला काहीतरी आठवतं, ती सांगण्याचा प्रयत्न करत असते पण ते कल्पनाला समजत नाही आणि ती प्रिया प्रतिमाला घेऊन आतमध्ये जाते. इकडे जेलमध्ये ऋषिकेश इन्स्पेक्टर साहेब म्हणून हाक मारत असतो आणि हवालदार बोरकर येतो आणि ऋषिकेश म्हणतो, साहेबांना बोलवा. बोरकर म्हणतो, ते गेले घरी. आणि ऋषिकेश म्हणतो, माझं खूप महत्त्वाचं काम आहे, मला तुमचा फोन द्या प्लीज, मला एक फोन करायचा आहे. आणि तो बोरकर नकार देतो आणि म्हणतो, असं चालत नाही. ऋषिकेश विनंती करतो, बोरकर म्हणतो, मिळणार नाही.
ऋषिकेश विनवण्या करत असतो. तो म्हणतो, बोरकर माझ्या बायकोच्या जीवाला धोका आहे, प्लीज माझं ऐका. बोरकर म्हणतो, तुला कसं कळलं इथं बसून? आणि ऋषिकेश म्हणतो, ती मुलगी होती ना इथे फोनवर बोलत होती, मी तिचं ऐकलंय, नाहीतर मग मला फोन नका देऊ, हा मेसेज माझ्या घरामध्ये पोचवा. तर ते म्हणतो, मी काय हवालदार आहे इथला, पोस्टमॅन नाही आहे. आणि हवालदाराला कोणाचा तरी फोन येतो आणि तो बोलत बोलत तिथून निघून जातो. ऋषिकेश ओरडत असतो, अरे कोणी आहे का, कोणी आहे का? पण तिथं कोणीच येत नाही. आणि इकडे अर्जुन म्हणतो, हे प्रियाला कसं कळलं? सायली म्हणते, हे मला माहिती नाही, मी तिला विचारत बसले नाही. जर हे खरंच असेल ना तर ही गोष्ट महिपतला पण कळली असेल. आणि अर्जुन सायलीला म्हणतो, फोन लाव सायली, जानकीला फोन लाव. आणि सायलीला सायली जानकीला फोन लावते आणि आता मधुभाऊला घेऊन सायलीकडे म्हणते, तू आत्ताच्या आत्ता तिकडे निघ, मधुभाऊला घेऊन. महिपतला हे कळालंय आणि मधुभाऊला मुळशीला लपवलंय, ते क ते लोक मधुभाऊच्या मागावर असतील. हे बघ आम्ही निघालोय, तू मधुभाऊंना घेऊन पटकन निघ. आणि इकडे जानकी बरं बरं म्हणते. आणि इकडे नाना दोरी तोडण्यात यश मिळवतात आणि नाना तिथून उठतात. ते दोघं पण तिथे येतात आणि म्हणतात, अरे हा म्हातारा गेला, पळाला वाटतं. आणि ते दोघे पण तिथे नानाच्या मागे जातात. इकडे महिपत त्याच्या माणसाला फोन लावतो आणि म्हणतो, सापडला का तो म्हातारा? आणि नाना अर्जुन सायलीच्या डिकीमध्ये बसतात आणि इकडे जानकी मधुभाऊला घ्यायला जाते आणि मधुभाऊला सांगते, मधुभाऊ लवकर चला, तुमच्या मागं महिपतची माणसं आली आहेत आणि इकडे ते लवकरच येणार आहेत. ती घाबरून जाते आणि मधुभाऊला ती पांघरून घालते आणि म्हणते, चला चला आता ह्या रस्त्यानं नाही जायचं आपल्याला, इकडल्या रस्त्यानं जाऊ. आणि त्या गुंडाची वाट बघत बसलेली असते ऐश्वर्या. त्या गुंडांना ती म्हणते, तुम्ही महिपतचीच माणसं का? ती म्हणते हो. आणि ती त्यांना घेऊन आउट हाऊसमध्ये जाते आणि तिथे मधुभाऊ नसतात. ऐश्वर्या पण त्यांच्या गु मागे मागे मधुभाऊला शोधत असते. सायली म्हणते, आपल्या आधी ते मै महिपतचे गुंड जर तिथं पोहोचले तर काय होईल? ऋषिकेश विचार करत असतो की फेऱ्या मारून काही होणार नाही. आणि इकडे मधुभाऊ जानकीच्या जीवाला धोका आहे, काही केलं तरी आपल्याला काहीतरी करा करायलाच पाहिजे. आणि तो म्हणतो की आता काहीतरी नाटक केलं पाहिजे. आणि तो छातीत कळ आली म्हणून ओरडतो आणि आडवा पडतो. बोरकर जेलचा दरवाजा उघडून आत येतो. ऋषिकेश बोरकरला मध्ये अडकवतो आणि तिथून पळतो. आणि इकडे जानकी मधुभाऊला घेऊन धुरवडीत धुरवडीत जात असते. तिची नजर पडते ऐश्वर्यावर आणि तिला समजतं की ऐश्वर्या आणि गुंडे इथेच आहेत. आणि ती मधुभाऊच्या तोंडाला रंग लावते. आणि इकडे नाना डोक्याला आदळे बसत असतात म्हणून ना नाना विचार करत असतात, आता मी काय करू, मी कसं ह्या कसं इथून निघू? आता मी जर ह्यांना ह्या गुंड्यांना जर सापडलो तर हे तर लोक मला मारतीलच, पण माझा ऋषिकेश खुनाच्या खोट्या आरोपात कायमचा जेलमध्ये अडकून बसेल. नाही नाही, असं व्हायला नको. मी जिवंत आहे हे जानकी ऋषिकेशला कळायलाच हवं. पण कसं कळणार, कसं कळणार? आणि नानाच्या हाताला एक खडू लागतो आणि नात नाना त्या खडूने लिहितात की मी नाना रणदिवे, मला मदत करा. आणि इकडे मधुभाऊ त्या धुरवडीतून बाजूला येतात आणि मधुभाऊ म्हणतात, मी पुरता थकलोय, आता मला पळणं होणार नाही. पाणी पाणी म्हणत असतात. आणि जानकी म्हणते, मधुभाऊ आता कुठून आणू पाणी? मधुभाऊ म्हणतात, मी सांगतो पोरी, माझ्यासाठी तू तुझा जीव धोक्यात घालू नको. माझं व्हायचंय ते होऊ दे. जानकीमध्ये हे काय बोलता मधुभाऊ, तुमच्यासाठी जीव धोक्यात घालू नको म्हणजे लेक आहे मी तुमची. तुम्हाला असं संकटात सोडून मी जाणार नाही. मधुभाऊ म्हणतात, चला ना, ऐका माझं, ते लोक येतील. मधुभाऊ म्हणतात, मी पुरता थकलोय ग, आता मी चालू शकत नाही. जानकी म्हणते, मधुभाऊ असं करू नका, ती माणसं आपल्या मागावर आहेत, त्या गुंड्यांना मी पाहिले. मधुभाऊ जानकी आणि उठते आणि मधुभाऊला उठवण्याचा प्रयत्न करते. मधुभाऊ चला ना, मधुभाऊ चला ना. आणि ते लोक तिथपर्यंत येतात आणि काहीतरी पडलेला आवाज येतो आणि ते लोक त्या दिशेने पाहतात आणि हे दोघंजण त्यांना दिसतात. ते म्हणतात, ते बघा रे, आणि ते त्यांच्या मागे पळतात. इकडे गाडीत अर्जुन सॉरी म्हणतो, तुम्ही ठीक आहात ना, टेन्शन घेऊ नका, आपण लवकरच पोहोचू. मधुभाऊकडे आणि नाना डोकं डोकं हातात घेऊन बसलेले असतात, कारण त्यांच्या गाडीची फुल स्पीड असते. त्या आदळ्यामुळे नानाच्या डोक्याला खूप लागतं आणि नाना नानाला पकडायला महिपतची लोक त्याच गाडीच्या मागे असतात. सायली अर्जुनला माहीत नसतं. इकडे मधुभाऊच्या हाताला धरून जानकी पळत असते आणि शेवटी मधुभाऊला ते लोक गाडीत बसवतात आणि लगेच सायलीची गाडी येते आणि सायली विचारते, मधुभाऊ कुठे आहेत? आणि जानकी सांगते, आताच मधुभाऊला ते गुंड घेऊन गेलेत. आणि गाडी आडवी लावून मोठ्या स्टाईलने अर्जुन गाडीतून उडी मारतो आणि ते काठ्या काठ्याने अर्जुनवर हमला करत असतात. एक काठी त्याच्या डोक्यात घालणार तोच ऋषिकेश येतो आणि अडवतो आणि नादा नाना डिकीतून बाहेर येतात आणि ती लोकही मागेच असतात. ती लोकं नानाला पाहतात आणि नाना ऋषिकेशला ऋषिकेश म्हणून हाक मारणार तोच ती माणसं नानाचं तोंड दाबतात आणि अंगावर चादर टाकून गाडीमध्ये बसवतात. तोपर्यंत ऐश्वर्याही तिथं पोहोचलेली असते. नानाला पाहते आणि म्हणते, क्या बात है, म्हातारा सापडला. आणि तिथे ऋषिकेश पण दिसतो. त्याला पाहून तिला धक्का बसतो आणि ती म्हणते, हा इथं कसा, हा सुटला की काय, आता डॅडाला फोन लावू का? पण म्हणते काय उपयोग आहे आता फोन लावून. आणि इकडे अर्जुन ऋषिकेश मस्त गुंड्यांची धुलाई करत असतात, एकेकाला आडवं पाडत असतात. जानकी आणि सायली मधुभाऊला त्या गुंडांच्या गाडीतून घेऊन बाहेर काढत असतात आणि त्यांच्या गाडीकडे घेऊन जात असतात. त्यातला एक गुंड पाहतो आणि तो ओरडतो आणि पिस्तूल काढतो, गोळी झाडतो, पण ती गोळी मधुभाऊला न लागता जानकीच्या दंडाला लागते आणि तिघेही जानकी म्हणून ओरडतात. आणि उद्याच्या भागात पोलीस रणदिवेच्या घरी येतात आणि म्हणतात, बोरकर सगळीकडे चेक करा, ऋषिकेश रणदिवे जेलमधून पळालाय. सारंग म्हणतो, पण ऋषिकेश दादा इथे आलेलाच नाही. आणि इकडे ऐश्वर्या सयाजीला म्हणते, तो म्हातारा मधुभाऊ निसटला माझ्या हातातून. सयाजी म्हणतो, एकतरी काम तुला येतं का नीट? आणि ऐश्वर्या म्हणते, त्या गुंडाने मधुभाऊला मारायला पिस्तूल रोखली होती, गोळी देखील झाडली होती, पण ती जानकी आली मध्येच आणि तिने वाचवलं तिला आणि ती गोळी तिला लागली. आणि सायली मधुभाऊला सुभेदाराच्या घरात घेऊन जाते आणि अर्जुन सायली म्हणतात, फक्त काहीच दिवस त्यांना इथे राहायची परवानगी द्या. प्रेक्षक हो, तुम्हाला जर आमचे व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा आणि एखाद लाईक करा.